Shri Swami Samarth. आज आपण या व्हिडिओमध्ये घरामधील वास्तूबद्दल आपल्याला आवश्यक असलेली माहिती जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्र म्हणजे काय, वास्तूतील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. वास्तुशास्त्र ही एक पारंपरिक भारतीय वास्तुकलेची प्रणालीच आहे. निसर्गाशी वास्तूचा एकसंध जगण्याकरिता एकत्रित करणे हा त्याचा हेतू आहे. घर बनवण्यासाठी त्यातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढणे आवश्यक आहे. काही लोकप्रिय पारंपरिक विश्वासानुसार प्रत्येक घरात स्वतःचे ऊर्जा कंप असते. या कंपनाचा त्या घरात राहणाऱ्या लोकांवर सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव पडतो. वास्तुशास्त्र म्हणजे खोल्यांच्या कार्यक्षमतेनुसार त्यांच्या स्थानाबद्दल सर्वात योग्य ठिकाणी सकारात्मकता आणि संपूर्ण आनंद मिळवण्यासाठी वास्तुशास्त्रात सध्यासाठीचे उपाय आहेत. तयार झालेल्या सज्ज फ्लॅट्समध्ये देखील, ज्यामध्ये खोल्यांचे स्थानिकीकरण जवळजवळ अशक्यच आहे. खोल्यांमधील वास्तूंची पुनर्रचना, यंत्र, रंग, समन्वय, झाडे, कृत्रिम पाण्याची कार कारंजे, फिश टँक इत्यादी कितीही मोठे किंवा छोटे असले तरीही प्रत्येक घरात तीन मूलभूत कप्पे, खोल्या, एक लिव्हिंग रूम, बेडरूम आणि एक स्वयंपाकघर असतात. ते सर्व मिळून हे ग्रँड होम बनते. त्यास गृह म्हणतात. खोल्यांचे विविध पैलू आणि त्यांचे संक्षिप्त वर्णन उदाहरणार्थ आहे. आता आज आपण पाहणार आहोत पुढील प्रमाणे. पहिलं आहे मुख्य दरवाजाची वास्तू किंवा घराच्या प्रवेशद्वाराची वास्तू कशी असावी. हे कुटुंब, लोक नवीन सुरुवात, नवीन संधी आणि ब्रह्मांडात प्रचलित विपुल वैश्विक ऊर्जेसाठी विशेष बिंदू आहे. पूर्व, उत्तर व उत्तर पूर्वेसह सूर्य उगवतो ती मुख्य प्रवेशद्वारी सर्वात योग्य दिशा आहे. दुसरी आहे लिव्हिंग रूमची वास्तू. ही जागा अशी आहे जिथे आपण राहतो, जिथे आपण आपला बहुतेक वेळ घालवतो आणि जिथे बहुतेक आपले क्रियाकलाप केंद्रीय असतात. हे तिथे राहणाऱ्या अद्दलची बद्दलची पहिली छाप सोडतो. त्याचा दृष्टिकोन, त्याचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व दर्शवते. म्हणून लिव्हिंग रूमला नितांत सुंदर, गोंधळमुक्त ठेवणे आवश्यक आहे. लिव्हिंग रूमच्या पश्चिम किंवा दक्षिण पश्चिम दिशेने जड फर्निचर ठेवले पाहिजे. सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि उपकरणे लिव्हिंग रूमच्या दक्षिण पूर्व भागात स्थापित केल्या पाहिजेत. उत्तर किंवा उत्तर पूर्व किंवा पूर्वेकडील भिंतीवर आरसा किंवा कृत्रिम कारंजे, माशाची टाकी ठेवली जाऊ शकते.
तिसरा आहे पूजा कक्ष किंवा प्रार्थना कक्षातील Vastu. लोकांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे पैलू म्हणजेच आशीर्वाद, कृतज्ञता शोधणे, कृतज्ञता दाखवणे, क्षमा करणे आणि अखेरीस आध्यात्मिकरित्या वाढणे. उत्तर, ईशान्य किंवा पूर्वेकडील दिशा विशाल मंदिरानुसार विशाल तयार करण्यासाठी सर्वात शुभ आहे. एखादी व्यक्ती स्वतःचा अंतर्निर्वाह होऊन उच्च ऊर्जेशी आतून आणि बाहेरून कनेक्ट होऊ शकते. पुढचा आहे ब्रह्मस्थानाचे Vastu. वास्तुशास्त्रावर आधारित प्राचीन भारतीय वास्तुकलेचे हे वैशिष्ट्यच आहे. हे आपल्या निवासस्थानाचे केंद्र आहे आणि घराचा सर्वात पवित्र आणि सर्वात शक्तिशाली भाग मानला जातो. हे मध्यवर्ती ठिकाण पूर्णपणे मुक्त ठेवले पाहिजे. तेथे स्तंभ किंवा कोणतीही वस्तू ठेवली जाता कामा नये. पुढचं आहे स्वयंपाकघर व Vastu. हे भरपूर प्रमाणात पोषण, विपुलता, आरोग्य आणि संपत्ती प्रदान करते. हे आनंद आणि आनंदाचे स्रोत आहे. पूर्व, दक्षिण, आग्नेय दिशा अग्निशामक घटक दर्शवते. या दिशेने असलेले एक स्वयंपाकघर घराची दिव्यता तसेच घरातील सर्व हानिकारक कंपने, नकारात्मकता आणि वाईट गोष्टी नष्ट करण्यास देखील मदत करते. पुढचं आहे मुख्य शयनकक्ष Vastu. ही खोली विश्रांती, शांतता, विश्रांती आणि कायाकल्प दर्शवते. दिवसभर कष्ट करून लोक बेडरूममध्ये येऊन विसावतात. वास्तुशास्त्र आपल्याला बेडरूममध्ये सुधारणा केल्यामुळे चांगले आरोग्य, सकारात्मक ऊर्जा आणि जोडप्यातील संबंध सुधारण्यास मदत करते. झोपताना पाय फक्त उत्तर किंवा पूर्वेकडील दिशेने निदर्शित केले पाहिजे. पुढचं आहे स्नानगृह आणि शौचालय. याचा शारीरिक आणि आर्थिक आरोग्यावर परिणाम होतो. जर स्नानगृह आणि शौचालय वेगळी ठेवली तर ते उत्तम आहे. स्नानगृह सकारात्मक मानले जाते, तर शौचालय हे नकारात्मक ऊर्जेचे एक प्रमुख स्रोत मानले जाते. स्नानगृहाच्या बांधकामासाठी सर्वोत्तम ठिकाणे उत्तर, उत्तर पूर्व किंवा पूर्व आहेत, तर दक्षिण, दक्षिण पश्चिम, पश्चिम आणि उत्तर पश्चिम दिशेमध्ये शौचालय आदर्श असते. वास्तुशास्त्राच्या सहाय्याने सकारात्मक दृष्टिकोन आणि नकारात्मक म्हणजे दैवी, मंत्र, जप, स्थिर, प्रदूषित ऊर्जा ओळखली जाते. संपूर्ण नवीन कल्पना सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी आणि आयुष्यात नवीन सुरुवात करण्यासाठी अवरोधन आणि पुनर्जीवन होते. आमचे उद्दिष्ट म्हणजे वास्तुशास्त्र आणि वैकल्पिक उपचारांच्या सहाय्याने मानवातील मार्गदर्शन करणे, यश, चांगले आरोग्य व जीवनात एकदंत आनंद मिळवणे.
तुम्हाला ही माझी वास्तुशास्त्राबद्दलची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घर कसे असावे, आपल्या सर्वांचे स्वप्नातील घर असते की सर्वांचे स्वप्न असते तीन खोल्या तरी आपल्या असाव्यात, बेडरूम, किचन व हॉल. पण हे सर्व जेव्हा तुम्ही घर खरेदी करता त्यावेळेस हे सर्व दिशाही तुम्ही पाहणे खूप महत्त्वाचे आहे. तर या सर्व दिशा योग्य दिशेने जर तुम्ही घेतल्या, म्हणजे योग्य कारणाने जर पाहिल्या तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभणार आहे. त्यामुळे घर खरेदी करताना आवर्जून या दिशांचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.